रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या.
जत तालुक्यात वाढत्या उन्हाचा पशुधनाला फटका, हिरवा चारा नसल्याने दूध उत्पादनात झाली मोठी घट. जत तालुक्यात गेल्या वर्षभरापासून दुष्काळच मोठ्या प्रमाणात पडला असून जत तालुक्यातील पशुधनाला मोठा फटका बसला असून सर्वसामान्य शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला आहे. प्रशासन अद्यापही कोणत्याही गावात चारा छावण्या सुरू न केल्यामुळे अनेकांना आता जनावरे विकण्याची पाळी आली आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून जत तालुक्यामध्ये प्रचंड उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. अनेक गावातील बोरचे पाणी गेलेले आहे, विहिरीचे पाणी गेलेले आहे, तलाव आटलेले आहेत. त्यामुळे अनेक गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या टँकरवरती सध्या त्यांना अवलंबून राहावे लागत असल्याने जनावरांचे प्रचंड प्रमाणात हाल होत आहे. याबाबत प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. प्रशासनातील अधिकारी कर्मचारी गेल्या महिन्याभरापासून लोकसभा निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये अडकल्याने त्यामुळे जत तालुक्याच्या विशेषतः पूर्व भागातील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून जत तालुक्यात वाढत्या उन्हाचा पशुधनाला प्रचंड असा फटका बसला असून हिरवा चारा किंवा चाराच नसल्याने दूध उत्पादनात मोठी घट झाल्याने शेतकऱ्याचे पूर्णपणे कंबरडे मोडले असून शासनाने त्वरित जत तालुक्याच्या पूर्व भागातील गावागावात चारा छावण्या सुरू कराव्यात अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.